जय भीम मित्रांनो, नमो बुद्धाय. आपला समाज हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी जुळलेला आहे. पण एक प्रश्न खूप मोठा आहे. मी मित्रांसोबत येत असताना काही मुली शाळेत जात असताना त्यांच्या पायाकडे चप्पल किंवा कोणत्याही प्रकारचे बूट मला दिसलेच नाही. तर ही खूप मोठी शोकांतिका आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आता लवकरच 14 ऑक्टोबर येतोय. 14 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बुद्ध धम्माची दीक्षा दिली. बुद्ध धम्माची दीक्षा देताना 22 प्रतिज्ञा सुद्धा आम्हास दिल्या. त्या 22 प्रतिज्ञामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक प्रतिज्ञा आम्हास दिली आणि ते म्हणाले की मी कोणत्याही देवी देवतांना मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. परंतु आताच्या काही मुली शाळेत जात असताना पायात कोणत्याही प्रकारचे बूट किंवा चप्पल न घाल, त्यांचं म्हणणं असं आहे की देवीला साकड घालायचं म्हणून ते बूट घालत नाही. हा प्रकार एका ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी घडतोय. पण आपण विचार करायला हवा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 22 प्रतिज्ञा दिल्यात. त्या 22 प्रतिज्ञा कशासाठी दिल्यात याची जाणीव आताच्या मुलींना करायला हवी. त्यांनी सांगितलं होतं की अंधश्रद्धेला बळी पडू नये. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देवी देवतांना मानण्यासाठी सांगितलं असतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं नसतं की एज्युकेट, ॲजिटेट, ऑर्गनाईज ही घोषणा आपल्याला दिली नसती. त्यांनी म्हटलं होतं की विज्ञानिष्ठ आणि तर्कनिष्ठ विचार स्वीकारावा. मग आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जपत असताना त्यांच्या शिकवलेल्या विचारांना का जपत नाहीत? 14 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाखो अनुयायांसोबत बुद्ध धम्माची दीक्षा दिली. त्यांनी म्हटलं होतं की विज्ञानिष्ठ विचार स्वीकारा, मानवी समानता जपा, अंधश्रद्धा सोडा आणि तर्काचा मार्ग घ्या. पण दुर्दैवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं त्याच जुन्या रस्त्यावर चालताना दिसतोय, ज्यात देवी देवतांची पूजा, अंधश्रद्धा दिसतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला गुलामीतून बाहेर काढण्यासाठी लढले. ते म्हणाले की तुम्ही गुलामीत राहू नका, विचार करा, प्रश्न विचारा, तर्कसंगत विज्ञानवादी व्हा. पण आज आपण अंधश्रद्धेत पुन्हा चाललोत आणि साखरदंडात अडकत चाललोय. ही वेळ आहे जागे होण्याची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं, त्यांचे स्टेटस लावणं, त्यांची मिरवणूक काढणं इथपर्यंतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न ठेवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी 22 प्रतिज्ञा दिल्या त्या 22 प्रतिज्ञा आत्मसात करणं ही सर्वात मोठी जिम्मेदारी आहे. पिढ्यानपिढ्या आपल्याला खरा वारसा घालवायचा असेल तर तो बुद्ध विचाराचा, विज्ञाननिष्ठेचा, समानतेचा घ्यायला हवा. बाबासाहेबांनी आपल्याला गुलामगिरीतून बाहेर काढलं, पण आपणच त्यांच्या विचारांना सोडून पुन्हा गुलामगिरीत चाललोय. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेटस पुरताच नाही, जय भीम पुरतेच नाही. मी आज समाजाला एकच आवाहन करतो की अंधश्रद्धा सोडा आणि तर्कनिष्ठ जीवन स्वीकारा. आपल्या पुढच्या पिढ्या फक्त जय भीम म्हणायचंच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला 22 प्रतिज्ञा दिल्या, त्या 22 प्रतिज्ञा आत्मसात घेणे खूप गरजेचे आहे. जय भीम.